श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, भक्ती करीत असताना आपण अनेकदा काही चुका करतो. आपल्याला असे वाटत असते की आपण स्वामींचे भक्त झालो आणि स्वामी सर्वज्ञ आहेत, मग ते सर्व काही करून घेतील. पण हा समज चुकीचा आहे. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की मी करायची साधना दुसरा कोणीही करणार नाही. अगदी गुरु असला तरी तो माझी साधना करणार नाही. माझी साधना मलाच केली पाहिजे. जसा श्वास माझा मला घ्यावा लागेल, घास माझा मला खावा लागेल, जन्म माझा मला घ्यावा लागेल, विचार सुद्धा मला करावा लागेल, मार्ग मला शोधावा लागेल. भगवंत प्राप्त होईपर्यंत त्याची वाट मलाच पाहावी लागेल, मरण मला भोगावे लागेल. या साऱ्या गोष्टी ज्याप्रमाणे मला स्वतःच्या प्रयत्नाने कराव्या लागतील, तसेच अध्यात्मात सुद्धा आहे. मला माझी दिनचर्या ठरवावी लागेल. आता आपण रोजच्या रोज प्रत्यक्ष साधना कशी करायची ते पाहू. पैसे मिळवण्यासाठी लागणारे कामाचे तास वगळून जो वेळ शिल्लक राहतो त्यात जप, ध्यान, आत्मपरीक्षण आणि निस्वार्थपणे सेवा करण्यासाठी किती वेळ खर्च करायचा आहे हे माझंच मला ठरवायला लागेल. जे ठरवलं आहे त्याप्रमाणे सुट्टी न घेता नियमितपणे या गोष्टी कराव्या लागतील. हे सारं ज्याचं त्यांनीच करायचं. आणि जर या गोष्टी अखंडितपणे अनेक वर्ष केल्या तर त्यामुळे निर्माण होणारी शांती, समाधान हे सुद्धा आपणच भोगायचं असतं. कारण जीवन हे ज्याचं त्याने जगायचं असतं. आध्यात्मिक साधना ही 100% वैयक्तिक साधना आहे. करतळी आवळा तैसा हरी. व्यवहारात आपली गाडी चालवायला दुसरा चालक ठेवता येतो, पण आध्यात्मिक साधना करताना जप करायला, ध्यान करायला दुसरा कोणी पैसे देऊनही ठेवता येत नाही हो.
आणि ठेवला तरी त्याचा काही उपयोग होत नाही. साधना ही वैयक्तिक आहे आणि त्यातही एका विशिष्ट जागी बसून, एका विशिष्ट आसनावर बसून, एका विशिष्ट जपावर लक्ष केंद्रित करून, एका विशिष्ट वेळी दीर्घकाळ न कंटाळता केलेली साधना ही जास्त महत्त्वाची आहे. ही खरी साधना होय. तर मंडळी, साधनेला सुरुवात कशी करायची ते कळलं ना? मग आता एक क्षणभरही वेळ न घालवता ताबडतोब साधनेला सुरुवात करा बरं. तर आता अक्कलकोटमध्ये वामनबुवा बडोदकरांना श्री स्वामी समर्थांनी अनुग्रह कसा दिला ते आपण पाहूयात. जेव्हा स्वामी समर्थ बडोदकर बुवांना म्हणाले की तुझे गाठोडे तू माझ्याकडे दे, तेव्हा बडोदकर बुवांनी केवळ एक लंगोटी अंगावर ठेवून बाकी सर्व काही स्वामी समर्थांच्या समोर ठेवले. लगेचच स्वामींनी ते सामान परत दिले. मग स्वामींच्या सांगण्यावरून बडोदकर बुवा गाणगापूरला गेले. तिथे त्यांनी गुरुचरित्राचे पारायण केले. त्यावेळी श्री गुरुदेव दत्ताने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला आणि सांगितले की अक्कलकोटात मी प्रत्यक्ष वास करीत आहे, फक्त तू भट्टाचा आणि तिथीचा विचार कर. बडोदकर बुवांना या वाक्याचा अर्थ काही कळला नाही, पण पारायण संपून ते अक्कलकोटला आले. त्यांनी श्री स्वामी समर्थांना याचा अर्थ विचारला तेव्हा स्वामींनी त्यांना त्या शब्दाचा मतितार्थ सांगितला की याचा अर्थ होता प्रकृती आणि पुरुष. मंडळी, अध्यात्मातले हे गूढ अर्थ सद्गुरूच जाणे. असो, वामनबुवांबद्दल खूप काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण सध्या तरी इथेच निरोप घेऊयात. आमचे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या श्री स्वामी समर्थ या फेसबुक पेजला सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाईक करा. श्री स्वामी समर्थ.